हो भाऊ, अरे काय वर्षाची बारा महिने वया निसता कामाचा रतीब लावलेला.
हा ये.
हा? अरे माणसाच्या जीवाला कधी आराम हवा का नको?
अरे ह्या कामाच्या खाली आता आयुष्याच्या पाचवीलाच पुजलेली आहेत, आता वर गेल्याशिवाय आराम नाही कसला.
चल्ल, तुझ्या तोंडावर कधी कुणी साखर ठेवलेलीच नाही काय?
अरे नाही आहे तीच बेस आहे वासाड्या, नाही तर ती अति झाली ना की मग मधुमेह होतो. अरे म्हणून तर आजपर्यंत वाडी ढवरा खमकेपणानं चालवत आहे मी. हा अरे शूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट. वासाड्या हं पर लक्षात ठेवू, समजलं काय?
तर हाय लक्षात, होय ऐकतच मोठा झालाय.
मग कोण पेंद्या सुद्धा मिळायचं आहेत का नाही मुंबईच ना?
हं. त्यांचा आला होता फोन, पण मी त्यांना नको म्हटलं. हिरीच खाडा कशाला, पुढचं सगळं त्यांनीच करायचं आहे ना. म्हटलं या टायमाला राहू दे. आणि काय, अरे दोन दिवसांनी चाय पाणीचा कार्यक्रम आलेला आहे आणि तू वही फटकन मारून काय करतोस?
अरे माझा जाऊ दे वासाड्या, पण तू हा नवरदेव ना. हा अरे मग वाडी ढावऱ्यात नुसती घराघेत काय फिरतोस आहे? अरे बाकीची काय तयारी करायची नाही काय तुला?
अरे म्हणून तर तुझीकडे आला ना.
माझ्याकडं काय आहे, जेवाय वाढली नाही? हा अरे आता तू नवरदेव, कार्यक्रम दोन दिवसावर आला, म्हटल्यावर वाज लाली पावडर कुठं शेंट बिंड काहीतरी बघाय नको काय तुला? हा अरे तू कसा लाली पावडर लावून शेंटा मिंटा मारून हिरोसारखा दिसायला पाहिजेस, पोरीन डोले मिटून पसंत करावा हो तुला.
आता पसंत करायचं काय राहिलाय? आणि तू यजमानी ना, यजमानी म्हणजे कसा, हां, दाढी बिशी रंगवून इस्त्री बिस्त्री करून असा सुट्टापुट्टात हवा का नको?
अरे होय, तर सुट्टापुटात राहीन मी, त्याची तयारी केली आहे. आता चार वर्षापूर्वी आपण व्हडी ढकललेली बघ पाण्यात, तेव्हाचा एक ड्रेस मी जपून ठेवलेला आहे. तो काय मॉप घातला नव्हता, दोन चार वेळा फक्त घातला होता, तर हाय काढून ठेवलेला आहे, चांगला आहे.
का मी मेलाय काय? राहू दे सगळं, हा ठेव. शर्ट पीस ना पॅन्ट पीस आणलेला आहे आणि अन्या टेलरच्याकडे पैसे पण चुकतं केलेलं आहे, फक्त माप तेवढं देणं ये.
सूर्या अरे हाही कौतुका कशाला करायची? हा अरे पुढं खर्च पण आहे ना बघ. आहे
अरे खर्चाला कोण भीतोय भाऊ? अरे वेल पडली ना तर मी घाण राहीन. तू माझ्या संगाती आहेस ना, मग मला काय पण कमी नाही पडायचं.
मी आहेच रे सांगा ती, मी कुठं जात आहे म्हणा. अरे पण त्यात कुठला तरी एखादा कार्यक्रम झाला असता ना.
भाऊ, आईस बापूस कंटाळले मला ना, गेलं सोडून, पण तू नाही ना कंटाळलास. अरे मला बॉट धरलंस आणि स्वतःच्या पायावर उभा राहेपर्यंत मला एकटं नाही कधी टाकलंस.
बापसाच्या सावलीसारखा उभा राहिलास, आयशीची माया दिलीस, म्हणून आज जा काय आहे ना त्या सूर्य तुला दिसतोय, नाही तर असता कुठेतरी वाऱ्यावर.
गप, अशा चांगल्या दिवसाचा उगाच काहीतरी वाईट बोलू नकोस. अरे ती दोघवा जणा जर आज असती ना तर त्यांनी तुला खांद्यावर घेऊन नाचवली नसता, एवढी माया होती तुझीवर. पण कायसा म्हणतात ना, चांगली माणसा देव इथं खाली ठेवीत नाही, तर त्याला आवडली तेव्हा गेली ती निघून. तुझी आईस अचानक गेली आणि त्यानंतर बापसाला तुझ्या ठ्याच लागली म्हणून निमित्त झाला आणि अपघाती तो पण गेला. एका कोपऱ्यात असा बसून रडत होतास. माझ्या मनाला काय वाटला देवाला माहिती, मला काय समजलाच नाही. पण मी ठरवला तुला कधीच आयशी बापसाची कमी पडून देणार नाही. आणि तू तू पण अगदी पोरासारखीच माया लावलीस रे मला. लोक अजूनपर्यंत म्हणत होती की भाऊ झिलोंडा आहे, एकटा आहे, त्याचा पाठीपुढं कोण नाही. पण माझ्या आयुष्यातला रिकामेपणा तू तू दूर केलास.
पोरगा म्हणतोस ना मला?
म्हणतोस काय, आहेसच. माझ्या पोराचा आता दोन दिवसांनी चाय पाणी आहे आणि तुझा मी लगन कसा सजवता आता बघच, अक्का वाडी ढवरा नाव काढील.
पोरगा म्हणतोस, मग हे कपडे घेतले तर बिघडलं कुठे? अरे पोरग्याचं कर्तव्यच आहे ना तर. पण होय आता दोन दिवसांनी सगळं गावकीत कळवूया लागेल ना.
होय, आता काय मालको मालकी सगळा ठरलेलाच आहे ना, तर आता जरा गावकीत संध्याकाळी बसून सांगू सगळ्यांना. हां, त्याचा टेन्शन घेऊ नकोस तू, मी आहे ना. तू चल, येता मी पाटणं.
अगं काय मेला नो, कधीच आवरता वाय. आता मी मी म्हणेपर्यंत गावकरी जमतील.
अगो होय होय, आता पाहुणा येईपर्यंत टाइम जायलाच ना.
मेलच पाहुणे काही देशावरून नाही येणार आहेत, घरातलीच आहेत सगळी. आंगोली पांगोली उरकल्या की येतील लगेच.
हम्म हम्म मग काय दीपाताई, आवरला का नाही तुझा? का अजून नाटियाचा बाकी आहे?
मेलस. अगो कसं दिसतंय सांग, बेस आहे ना?
काय दीपाताई, ह काय विचार न झालं तुला आधी कोण नावं ठेवील?
आता काय नारळ फोडून झालेला आहे, आता नुसती सास्तर म्हणून खोबऱ्याची कवड तेवढी काढायची.
तू मेलास चिचून द्या सारखा आपला चिची चिची चिची. उद्या तुझी चायपाणी होईल ना तेव्हा समजल.
अगो नाही तर काय, अगो पै पाहुणा दाराशी येणार आहे, वाडी येणार आहे, त्यांची समनी बेस नको जाया.
होय बरोबर आहे, गावासामनी सूर्यदादांना नाही म्हटलं तर.
तुझ्या दाताला गडगा होता ना तास बेस होता, जीभ चुरू चुरू चालत तरी नव्हती. मेलं.
काय मग दीपाताई, मनात लाडू फुटतायत का बत्तास? हा अगो जो मनात होता ताच नशिबान गावलेला आहे.
सोने नेलस. अगो गावाला माहित असलं म्हणून काय झालं, पण वाडीचा मी जायचं आहे ना. मनात ना कसं असं ना हुरहुरत आहे गो.
अगं झाला बदरलं, मी तर चाय झाली काय बघून येता. हा
दीपाताई वेणी बघून घे एकदा.
ह्याच ना बांगड्या, ह्या घ्या.
काकांनो, काय मॉपस सांगता वय काकीसला? लेकीचं चांगलं जमलंय म्हणून सांगा ना, घोव पण चांगला आहे.
होय खरं आहे. तसं नाही गो, दीपाचं लग्न म्हणजे माझ्या घरातला सणच आहे अगदी. माझी एकुलती एक पोर कशी वाजत गाजत वरात काढता बघ. हे आसवा आनंदाची आसवा आहेत. फक्त एवढंच, हे सगळं बघाया ही हवी होती.
बाबानो,
दीपो, भरून पावलंस ना गो?
बाबानो.
दीपाताई, बाबानू, वाईट हसाओ. मग चांगल्या दिवशी वातावरण कसं चांगलंच पाहिजे. आणि बाबानू, तुम्ही तर पूजेचं आटपून घ्या, हो गावकरी जमतील आता.
होय. हम्म होय.
चल दीपाताई. चल गं श्रेय.
चहा पाणी आम्हाला गावकऱ्यांनी नाही हो.
बरं, पसंत आहे ना?
होय, पोरगी नाही, पोरगा पण चांगला आहे.
दोघांचं काय चांगली चांगली एकदम पोरगी मिळाली चांगली. हां मंडळी, बरं मालक तुम्हाला प्रश्न आम्हाला विचारतो आहे की आम्हा सगळ्यांना, ही गावकरी मंडळी यांना सगळ्यांना इथं बोलवण्याचं कारण काय हो?
अं, माझ्या मुलीला हा मुलगा सूरज प पसंत आहे, त्याला माझी मुलगी पसंत आहे.
हां, पसंत आहे. होय काय,
आता त्यांच्या विचारां सगळ्या जुळलेला आहे, तेव्हा चहा पाण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे.
सगळं घडतं. हां हां, बोल. ठीक आहे ठीक आहे. त्यांचा काय व्यवसाय धंदा जो काय आहे तो नीटनेटका आहे ना?
होय होय
हं. म्हणजे तुमच्याही पसंत आहे ना मुलगा?
होय होय
जावई म्हणून आपण स्वीकार करताना हे सगळे गुण त्याचे तपा तपासणं आपली जबाबदारी आहे वडील म्हणून, बरोबर ना?
होय होय.
आता हा चहा पाण्याचा कार्यक्रम तुम्ही जो काय आयोजित केलेला आहे त्यासाठी आम्ही सगळी मंडळी तुम्ही म्हटलात म्हणून सगळे जमा झालेलो आहेत. हा मला वाटतं मुलगा पण इथे आलेला आहे, त्याच्यासोबत असलेली मंडळी इथे आलेली आहेत. तर आता मला वाटतं पसंतीचा कार्यक्रमाला सुरुवात होऊ दे, नाही काय? ठीक आहे, मग मुलगी येऊ दे चहा घेऊन.
बर दीपा,
पाणी चहा, आधी पाणी साखर आणा, मग चहा आणा.
दीपा.
हा, दोन मिनटं हा, एक प्रश्न विचारायचा आहे. ही तर सगळे हे लोक जे आम्ही गावकरी सगळी मंडळी जमलेलो आहोत या संदर्भातली सगळी आम्हाला माहिती त्यांनी हे केलेली आहे. तू ज्या मुलाला पसंत केलेला आहे तुझ्या सहविचारात ना?
नाही, दोघांच्या सहविचारात.
सहविचारात ना, ठीक आहे. व्यवस्थित आहे ना मुलगा? कारण शेवटपर्यंत सगळं चांगला गोड व्हायला पाहिजे, टिकायला पाहिजे, या मताशी आम्ही सगळे गावकरी मंडळी आहोत.
चांगला आहे.
तेव्हा हा मुलगा पसंत आहे तुझ्या, होय ना?
होय.
होय ना, ठीक आहे. बरं, मी मुलाला प्रश्न विचारतो, तुमचं नाव कसं म्हटलं?
मी सूरज.
सूरज. पण तो तुमचं शिक्षण किती?
दहावीपर्यंत झाले.
दहावीपर्यंत. काय तुमचा व्यवसाय काय करता?
माझी स्वतःची होडी आहे, मच्छीमारी करतो.
होडी आहे, मच्छीमारी करता, ठीक आहे. आता ही दीपा आणि तुमचं हे दोघांच्या सहविचारातनं सगळं घडून आला की कोणीतरी म्हटला अमकी अमकी पोरगी आहे ती पसंत कर, असं नाही ना झालंय?
नाही, आमचं दोघांचं मत आहे.
मत आहे, ठीक आहे. आम्ही सगळे तुमच्या या ह्याच्यात सहभागी, आम्ही सगळे ग्रामस्थ आलेले सगळे पाहुणे मंडळी हे सगळे तुमच्या या चहा पाण्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी सगळे आहोत. चांगलं घडायला पाहिजे आणि टिकायला पाहिजे या अशी आम्ही मात्र तुम्हाला हे करतो. ठीक आहे, आता चहा पाणी द्या, साखर पाणी द्या.
अरे हा सगळं दाखवायला ह्याच्या अगोदर काय माहिती नाही, काय केली नाही तर.
हां, अरे आपण हे असं केलेलं असतं ना तर अशा मिटिंगा लागल्या असत्या.
नाही तर काय. अरे ह्या वार्या दलून झालेली आहे आणि हे सुकमाना कोणाला दाखवतात?
नाहीतर काय.
चांगले मुलांसुद्धा चांगली चांगली एकदम पोरगी निवडला आम्ही.
होय, पोरगी नाही, पोरगा पण चांगला आहे.
मी मस्त बघता कोपऱ्यात.
चाय.
काय सांगितलं होता सूर्या, दणक्यात करणार का नाही चाय पाणी तुझा? बघ.
सूर्या,
मी आवाज सूरज म्हण.
सूरज, सूरज, साखर खा, सगळी साखर खा, ती सगळी सोपव, परत भेटणार.
सूरज लाजू नको, हम्म, लाजू नको.
बरं मंडळी, सगळ्यांना चहा पाणी झाला ना?
हो हो हो, झालेली आहे.
बरं यजमान, लग्नाची तारीख तुमची कन्फर्म झाली फिक्स की आम्हाला कळवा.
बर.
आम्ही सगळी मंडळी लग्नात सहभागी होणार आहोत. हा, आणि व्यवस्थित सगळं हौशी आनंदात लग्न व्हायला पाहिजे.
पार पडू दे.
हा, ठीक आहे.
अरे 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 तुला काय झालं? हं? तुला तर गोड लागणार नाही, तुला झालाय गोड करू. हं? घे थोडासा घे, खपडी का चाय पी, चाय पी.
घे घे, साखर खा, साखर खा.